रक्षाबंधनानिमित्त सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे व सामाजिक कार्यात कार्यरत असणाऱ्या त्यांच्या महिला सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधण्यात आल्या. रक्षाबंधनाच्या पवित्र पर्वानिमित्त शहापूर पोलीस स्टेशनमध्ये हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या रक्षणासाठी नेहमी सतर्क राहणारे, समाजाच्या सुरक्षतेसाठी दिवसरात्र सेवा देणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यांच्या सेवेमुळे आपण निर्धास्तपणे शांतीचा श्वास घेऊ शकतो, ही जाणीव या सोहळ्यातून व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे व त्यांच्या सहकारी वसुंधरा संजीवनी मंडळाच्या किशोरी विकास प्रकल्प प्रमुख कविता पडवळ, काँग्रेस तालुका अध्यक्षा संध्या पट्याकर, शिवसेनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या सुनंदा आयरे यावेळी उपस्थित होत्या. या सर्वांनी मिळून पोलीस बांधवांना राखी बांधली, गोड पेढे भरवले आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. News reporter Deepak Chande, Mashal news network. आज रक्षा दिनानिमित्त आपण जो उपक्रम हाती घेतलेला आहे पोलीस बांधवांना रक्षाबंधन करण्याचा, त्याबद्दल आपण काय सांगाल?
गेले अकरा वर्ष मी माझ्या म्हणजे कुठल्याही राजकीय हेतूने नाही तर सामाजिक हेतूने हे रक्षाबंधन आम्ही दरवर्षी अकरावं वर्ष आता आहे, दरवर्षी आम्ही इथे साजरं करत असतो. कारण की आपण बघतो की पोलीस बांधव आपल्याकडे आपल्यासाठी नेहमीच तत्पर असतात, आपल्यासाठी नेहमी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्याला मदत करत असतात आणि रात्र बघत नाही की दिवस बघत नाहीत, आपल्यासाठी नेहमीच धावत असतात. आणि अशाच या सामाजिक बांधिलकी बांधिलकीतून आणि त्यांच्याबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी दरवर्षी हा रक्षाबंधन आम्ही इथे साजरा करत असतो. ह्याच्यात कोणत्याही राजकीय पक्ष म्हणून कोणी येत नाही महिला इथे, सगळ्या फक्त महिला म्हणून इथे येतात आणि महिला म्हणूनच तो रक्षाबंधन इथे साजरा करतात आणि अगदी उत्साहात आमचा दरवर्षी इथे म रक्षाबंधन साजरा होतो.